महाराष्ट्रामध्ये लवकरच विधानसभेचे बिगुल वाजणार आहे. काही ठिकाणी आघाडी होईल, काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत. अशा परिस्थितीत निवडून येणारच अशा ठिकाणी विविध पक्षांनी आपली मोर्चे बांधणी करण्यास सुरुवात केली आहे. रायगडमधील उरण विधानसभा क्षेत्रात महाविकास आघाडी आणि महायुती यामध्ये लढत होणार आहे. यावेळी आपला पारंपरिक मतदारसंघ असल्यामुळे महाविकास आघाडीकडून उरणमधून शेतकरी कामगार पक्षालाच तिकीट मिळेल. या अनुषंगाने शेतकरी कामगार पक्षाने उरण विधानसभा क्षेत्रात कंबर कसली आहे. पक्ष संघटना बांधणीसाठी प्रीतम म्हात्रे यांच्यावर जबाबदारी दिली आणि दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी J N P T township hall Uran येथे पक्षात नव्याने प्रवेश करत असलेले आणि अनुभवी असलेले जुने कार्यकर्ते यांचा नव्याने पक्ष बांधणी करतानाच नवनियुक्त पदाधिकारी मेळावा शेतकरी कामगार पक्षाने माजी आमदार बाळाराम पाटील आणि शेकाप नेते माजी नगराध्यक्ष श्री जयंत म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. यावेळी हजारोच्या संख्येने शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी उपस्थिती दर्शवली.
सर्वप्रथम मी तमाम माझ्या शेतकरी कामगार पक्षाच्या बहादर कार्यकर्त्यांना लाल सलाम करतो, कारण केलेल्या कामाच्या जोरावरच शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश करते सर्व झालेले आहेत. हे काही कोणी पैसे देऊन किंवा आमिष देऊन आणलेले नाहीयेत, स्वतःहून आलेले आहेत. त्यामुळे अशा या पक्षात काम करत असताना आणि आम्ही जे आमच्या नेत्यांचे विचार पुढे घेऊन चाललो त्याच्यावर नक्कीच या प्रवेशकर्त्यांना विश्वास आहे, त्याच्यामुळेच ते प्रवेशकर्ते झालेले आहेत असं मला वाटतं. सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की उरण विधानसभा मतदारसंघ याच्यावर सुरुवातीपासून शेतकरी कामगार पक्षाचंच बलाढ्य आणि त्याच्यात वर्चस्व आहे. दोन हजार नऊ सालापासून बघाल तर आमदार विवेक पाटील साहेब हे सर्वप्रथम निवडून आले, त्याच्यानंतर चौदाला निसटता पराभव झाला आणि एकोणीसला कारण बँकेचं काढलं. आज बँकेचे शहाण्णव पॉईंट तेहतीस टक्के लोकांचे पैसे परत मिळाले. त्याच्यामुळे हे किती कारण आता काय उडवली केली तर त्याचा काही फरक पडणार नाही. आणि महाविकास आघाडीचे नेते नक्कीच शेतकरी कामगार पक्षाला जसं मोठा भाऊ या रायगडमध्ये मानतात त्या पद्धतीनेच हा न्याय शेतकरी कामगार पक्षाला देतील असं मला वाटतं. काय म्हणणाऱ्यांना मी एकच सांगेन की हा पोस्टर बॉय नाहीये, हा आमच्या शेतकरी कामगार पक्षाच्या आणि तरुण माझ्या सहकाऱ्यांच्या मनातला बॉय आहे, एवढं मी जरूर त्यांना सांगेन. मी तुम्हाला सांगतो की मी गावागावात फिरतोय, याच्या आधी फिरतोय फिरतो फिरत होतो. तुम्हाला सांगतो की तरुणाईचा रोजगाराचा एवढा मोठा प्रश्न आहे आणि इथे कोणीच करत नाहीये. आम्ही तर नुसतं म्हणत नाही, तर एअरपोर्ट रोजगार म्हणून आम्ही स्वतः उघडलं, त्याला प्रशिक्षण देतो, कुठल्याही प्रकारचा चार्ज आम्ही घेत नाही. आणि तुम्हाला सांगायला आवडेल की जवळजवळ चाळीसहून अधिक माझ्या तरुण सहकाऱ्यांना, तरुण तरुणींना मी मुंबई एअरपोर्टमध्ये लावू शकलो. मग हे जर आम्ही करू शकतो, आमच्या हातात काहीच नाहीये तरी आम्ही प्रामाणिकपणे सेवा करून त्याच्यातून आम्ही त्याच्यातून मार्ग काढतो, तरुणांना न्याय देतो. तर मला वाटतं की जर उद्या ही संधी महाविकास आघाडीतून मिळाली तर माझा जो टार्गेट आहे तो मी आज तुम्हाला सांगू इच्छित नाही, परंतु तरी सांगतो, काही हजारांमध्ये नोकऱ्या मी लावण्याचा प्रयत्न करणार. तुम्हाला सांगतो की मगाशी पण मी सांगितलं की फक्त राजकीय त्याला वळण दिलं गेलेलं आहे, कारण फक्त जवळजवळ चार टक्के लोकांचेच पैसे द्यायचे बाकी आहेत आणि त्याच्या अगेन्स्ट त्यांची आठशे चाळीस कोटी रुपयाची प्रॉपर्टी आहे. तर तुम्ही सांगा एकशे दहा कोटी रुपयेच देणं आहे. तर हे सगळं असताना आर्ग्युमेंट देखील झाली, तर मग नंतर तिथे फेटाळलं, म्हणजे क्लिअर दिसते की साहेब कधीच बाहेर यायला हवे होते. दोन वर्षापासून त्यांची प्रॉपर्टी, आज त्या प्रॉपर्टीची आठशे चाळीस कोटीची एक हजारहून अधिक रुपयाची व्हॅल्यू, कोटी रुपयाची व्हॅल्यू तिची झालेली आहे. मग तुम्ही सांगा, असं असताना साहेब देऊ मागतायत, साहेबांच्या थ्रू जे बोलणारे वकील आहेत ठाकूर साहेब, ते जर देऊ मागतायत, आपलं म्हणणं मांडतायत, तर हे कशामुळे होत नाही तुम्ही सांगा ना. आणि महाराष्ट्रात एकमेव बँक आहे की जिचे पैसे व्याजासहित परत मिळाले. ते तुम्हाला सांगतो की आमचे वरिष्ठ नेते माननीय जयंतभाई पाटील साहेब, आमदार बाळाराम पाटील साहेब, माझे वडील सन्माननीय जयंत म्हात्रे साहेब आणि वरिष्ठ नेते हे त्याच्यावर आहेत, म्हणजे त्याच्यावर आणि आपण मागणी केलेले हे देखील आम्हाला कळते. आणि शेवटी आपल्या पक्षाची जी ही आहे परंपरा आमच्या, की आम्ही ग्राउंड लेवलला आणि रस्त्यावर उतरून आमच्या न्याय हक्कासाठी भांडत आलेलो आहोत आणि त्याच्यातून न्याय मिळवून देतो. तर मी त्याच पद्धतीनं आता तरुणाई आम्ही काम करायला मागतोय आणि आम्ही गावोगावी गल्लोगल्ली मग पनवेल उरणमध्ये सगळीकडे आम्ही फिरतोय आणि मला वाटतं येत्या काही दिवसात त्याचं तुम्हाला द्योतक उदाहरण दिसेल असं मला. मी सांगतो की बहात्तर वर्षात माझ्या वडिलांवर, सन्मान्य भाऊंवर पहिला गुन्हा असा फ्रॉडचा गुन्हा लागलाय. पक्षाचे गुन्हे अनेक आहेत. मी तुम्हाला सांगतो की चौऱ्याऐंशीच्या लढ्यामध्ये दिबा पाटील साहेबांसोबत ते त्यांच्या त्यांचे पाठीराखे म्हणून माझ्या बाबांचं नाव होतं आणि एकमेव नेते असतील की त्यांचा फोटो जो आम्हाला दिबा पाटील साहेबांनी जेव्हा शेवटचा श्वास घेत सोडला त्यावेळी त्यांच्यावर पुरवणी काढण्यात आली होती. त्या पुरवणीत तो फोटो सन्मान्य जयंत म्हात्रे साहेबांचा मला बघायला मिळाला. तो आजही माझ्या फोनमध्ये आहे. तिथे पोलिसांची गाडी आणि त्यांच्या डोक्यावर टाके पडलेले त्यांचे फोटो. तुम्ही सांगा ना, असं असताना ते फ्रॉड करायची आम्हाला गरज नाही आणि फ्रॉड करून ते आम्ही पुढे आलो नाहीत. आणि जे बोलतायत त्याचं प्रत्युत्तर येत्या काही दिवसात तुम्हाला मिळेल. सांगतो की युवकांना एक नक्कीच अपेक्षा आमच्याकडून आहे, शेतकरी कामगार पक्षाचा एक तरुण कार्यकर्ता म्हणून नक्कीच माझ्याकडून आहे आणि मी त्यांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आलोय आणि याही पुढे मी करत राहणार आहे. त्याच्यामुळे मला वाटतं कुठेतरी माझ्यावर असलेला विश्वास मला आज दिसतोय आणि हा विश्वास मी कधीच तो सार्थकी लावल्याशिवाय सोडणार नाही. आघाडी वगैरे बोलण्यापेक्षा आता जे काही आहे तुम्हाला माहिती आहे किती पैशाचा बाजार चाललाय, काय चाललाय, इथे सगळेच पैसेवाले आहेत आणि दिबा पाटील साहेबांमुळे सगळे पैसेवाले झालेले आहेत. परंतु तुम्हाला एकच सांगतो, या पैशाचा वापर आम्ही चांगल्या कामासाठी करणार आहोत. आम्ही काही असे वेडे वाकडे चाळे करण्यासाठी करणार नाही आहोत. आणि इथली जनता, मी आजच सांगितलं, इथे हे पैशावर आणलेले नाहीयेत, इथे सगळे शिकलेले, आज इथे सर-, उपसरपंच आहेत, रिया म्हणून आहे आमच्या इथली, अ, तुम्हाला सांगतो तुराड्याची उपसर, बघा शिक्षित उपसरपंच आहेत. असे आमच्याकडे अनेक उदाहरण आहेत. आता ती उपस्थिती म्हणून तिचं नाव घेतलं, परंतु असे अनेक उदाहरण आहेत जे पक्षाच्या संघटनेवर काम करतायत, पक्षाच्या पदावर आहेत आणि पदावर नसले तरी पक्षाला मानणारे हे गट आहेत. हे सगळे आम्ही एकत्रितरित्या ही तरुणाई काम करते. कदाचित त्या विश्वासापोटी आज माझ्यावर विश्वास तरुणांचा आहे आणि तो नक्कीच मी सार्थकी लावल्याशिवाय सोडणार नाही.
की आज आपण पहिल्यांदा उरणमध्ये पद वाटप करत आहोत आणि या कार्यक्रमाला आपण सर्व इथं जमा झालेले आहोत. पद म्हणजे काय, शोभेचा पद नसतो, ज्याला पद दिला त्यांनी काम केलं पाहिजे. उरण मतदारसंघ एक असा मतदारसंघ आहे, कन्याकुमारी ते काश्मीर, एक कर्जतचा टोक एक उरणचा टोक, तीन जिल्ह्यात तालुक्यामध्ये विभाजन आहे. कर्जतचे अडीच जिल्हा परिषद मतदारसंघ आहे, पनवेलचे साडेचार जिल्हा परिषद मतदारसंघ आहे, उरणचे चार जिल्हा परिषद मतदारसंघ आणि एक नगर परिषद आहे. पण असा वाटतो का उरणचा आमदार उरण मतदारसंघ आहे, मग या तिन्ही तालुक्यामधून कोणी उमेदवार या उरण मतदारसंघात उभा राहू शकतो. फक्त उरणचा लोक असा भाव करतात, याच्या अगोदर झालेले आमदार का उरण मधलाच हा उमेदवार पाहिजे. मग तीन तालुके याच्यात कसे गणले गेले? शेवटी भारतीय राज्यघटनेत सर्वांना तो अधिकार आहे. विशेष करून आपण उरणचा विकास, उरणचा विकास, जर उरणच्या विकासाला दिबा पाटील वाजेकर शेठ सारखे, पूर्वी उरण म्हणजे पेट्याचा गाव जो वाजेकर शेठनी सांभाळून ठेवला, पाटील साहेबांनी सांभाळून ठेवला, इथला पूर्वीचा मतदारसंघ उरण आणि अलिबाग असा होता.
प्रथम या शेतकरी कामगार पक्षाच्या निष्ठावान बहादर कार्यकर्त्यांना या नाना मोरेचा लाल सलाम. बरेच पदनियुक्ती करायचे आहेत म्हणून मला थोडक्यात आटपण्यासाठी सूचना करण्यात आलेल्या आहेत. बोलण्यासारखं बरंच काही काय आहे, तरी सुद्धा जरी काही लोक बोलत असतील का या उरणमधून पनवेलमधून शेतकरी कामगार पक्ष हद्दपार झाला, त्या अशा नतद्रष्ट लोकांना मला सांगावंसं वाटतं का तुम्ही या उघड्या डोळ्याने पहा या हॉल आणि नंतर तुम्ही सांगा काय आमचा शेतकरी कामगार पक्ष आहे की नाही. पण ज्या ज्या वेळेला तुम्ही आमच्यावर अपमानाचा आसूड ओढाल त्या त्या वेळेला शेतकरी कामगार पक्ष हा राखीतून सुद्धा नवीन उभारी घेण्याची ताकद या शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि ही कायमस्वरूपी राहणार आहे. शेतकरी कामगार पक्ष हा कुणाच्या एका मालकीचा, एका एका घराण्याच्या मालकीचा असा पक्ष नसून शेतकरी कामगार पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. कॅडर बेस्ड पार्टी म्हणून शेतकरी कामगार पक्षाची
आपला उरण मतदारसंघ निश्चितच नशीबवान आहे की एक प्रीतम दादांसारखं नेतृत्व आपल्याला लाभतंय. या अगोदर आम्ही संतोष भाई आपण प्रीतम दादांची मागणी कर्जत मतदारसंघासाठी केली होती. भाऊंना आम्ही सांगितलं होतं की कर्जत आणि खालापूर मतदारसंघामध्ये सुद्धा शेतकरी कामगार पक्षाचा आमदार होऊ शकतो. आजही जे पक्ष त्या ठिकाणी राजकारण करतायत त्याच्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाची ताकद निश्चित ही चांगल्या मोठ्या प्रमाणात आहे. कारण आजपर्यंत शेतकरी कामगार पक्षानं ज्यांना मदत केली तेच विधानसभेवर निवडून गेले. मागे झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये अठरा हजार मतांचं मताधिक्य आपण आपल्या खासदारकीच्या उमेदवारांना दिलं. आजही निश्चितपणे शेतकरी कामगार पक्षाचा एकही कार्यकर्ता आपल्या विचारापासून कुठेही बाजूला झालेला नाही. मित्रांनो, उरण मतदारसंघामध्ये प्रीतम दादांच्या माध्यमातून आपल्याला एक नवं चैतन्य निर्माण झालंय. आज या ठिकाणी सभागृहात बघितलेली गर्दी, जेवढी गर्दी सभागृहात आहे तेवढ्याच सर्व कार्यकर्ते सभागृहाच्या बाहेरही उभे आहेत. निश्चितच काका हा कार्यक्रम हा मोठ्या प्रमाणात एका मोकळ्या मैदानात घेतला असता तर सर्वांनी अतिशय त्याचा चांगला आनंद घेतला असता. परंतु या कार्यक्रम या कार्यक्रमाच्या निमित्तानं या उरण मतदारसंघातील इतर राजकीय पक्षांना एक आपण सूचना देतोय की प्रीतम दादा यांचा विजय निश्चित आहे. शेतकरी कामगार पक्षाचा आमदार या मतदारसंघातून प्रीतम दादांचा विजय हा निश्चित आपण सर्वांनी आपल्या माध्यमातून करायचा आहे.
आणि महिला माता भगिनींना मी एकच सांगू इच्छिते, आज मला या कमिटीमध्ये पद मिळणार आहे. मी स्वतः तालुका अध्यक्ष या नात्याने गेली आठ वर्ष सातत्यानं कोरोना काळातही आपण शेतकरी कामगार पक्ष कधी न थांबता काम केलेलं आहे. आपण कोरोना काळामध्येही तिथे आवर्जून सांगावंसं वाटेल की या उरण विधान मतदारसंघामध्ये जेव्हा जेव्हा आवश्यकता झाली तेव्हा तेव्हा प्रीतमदादांना कॉल केल्यावर त्या काळापासून आमच्या बरोबरीनं ते सातत्यानं लोकसेवा करत राहिले. माता भगिनींना एकच सांगू इच्छिते, आज जेव्हा आपल्याला पद मिळतील आपण तो पद घेऊन फक्त बॅनरवर माझा फोटो आला पाहिजे, हे तर आलेच पाहिजे फोटो, कारण विरोधकांना तो फोटो बघून धडकी भरली पाहिजे की माझी माता भगिनी जेव्हा गाव अध्यक्ष होते, जेव्हा पंचायत गण अध्यक्ष होते, जेव्हा जिल्हा परिषद गण अध्यक्ष होते, तेव्हा ही माता भगिनी आता पेटून उठणार आहे. आजपासून जेव्हा ही धुरा आपल्या हातात मिळेल आपण थांबायचं नाही. आपल्या वार्डामध्ये जाऊन ज्या ज्या मुली आहेत, शिकलेल्या मुली आहेत, ज्या ज्या महिला आहेत, त्यांची जेवढी जेवढी मते आहेत त्यांना सांगायचं या पाच वर्षात आमदारांनी काय केलं दाखवा.
हो, लाईव्ह मध्ये एवढं हलवतं का फ्रेम हलवतं किती लाईव्ह
कारण आमच्या माता भगिनींनी सांगितलं शिक्षण घ्या, पदवी घ्या, परंतु नोकऱ्या कुठे आहेत?
ते ऑड वाटतं चॅनलला. लाईव्ह आहे ना,
माता भगिनींना नाही कुठले व्यवसाय दिले, नाही कुठला नोकरी व्यवसाय दिले. आज आमदारकीचा जर आपण चेहरा बघितला, दोन दोन वेळा उभे राहिलेले आहेत, ते कुठल्याही पक्षाचे असू दे, परंतु नव्याने आमच्या तरुण भावाला आपण संधी दिली पाहिजे.
समोरून पकडून.
हे इथून ग्वाही आपण सर्वांच्या वतीनं घेते.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.